नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला कटोरी ब्लाऊज म्हणजे अस्तरचा ब्लाऊज आहे तो त्याचे पुढील पार्ट तो कसा तयार करायचा आहे पुढचा भाग, तर पाहू शकता तुम्ही. उभा टक्स आहे आपला 2.5 इंच, आडवा आहे आपला 1.5 इंच. अशा पद्धतीने आपण हा कटोरीला टक्स मारून घेतलेला आहे. आपल्याला अजून एक टीप जी आहे ती एक्स्ट्रा मारून घ्यायची आहे आणि दोरे वगैरे सगळे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही आपल्या कटोरीला जो शेप आहे तो म्हणजे कटोरीला जो आकार आहे तो एकदम छान आलेला आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे आपली ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. ते बघा, कटोरी जी आहे ती खालून ठेवायची, क्रॉसपट्टी जी आहे ती वरून ठेवायची आहे. आणि क्रॉसपट्टी ना काय करायचं आहे, थोडीशी वडून धरायची. वडून धरल्यामुळं काय होणार आहे, जेवढी आपली कटोरी आहे तेवढ्या कटोरीमध्ये आपली क्रॉसपट्टी बरोबर फिट होऊन बसणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती आपल्या क्रॉसपट्टीमध्ये बसलेली आहे. आपण अजून एक एक्स्ट्रा टीप मारून घ्यायची, म्हणजे प्रत्येक टीप तुम्ही कोणतीही टीप मारा तर आपल्याला एक्स्ट्राची जी एक टीप आहे ती आपल्याला मारायचीच आहे. आता आपल्याला योगपट्टी जॉईंट करायची आहे. तर योगपट्टीसुद्धा खूपच सोप्या पद्धतीने जॉईन करायची आहे. सिंगल योगपट्टी आहे आपली. तर हे बघा, मी त्याला पण अस्तर जे आहे ते जोडून घेतलेलं आहे. प्रत्येक पार्टाला मी अस्तर वगैरे व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. हे बघा, योगपट्टी जी आहे ती आपल्याला ह्या पद्धतीने आधी एक सरळ टीप, एक टीप मारून घ्यायची सरळ. सरळ जी टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची आहे. टीप वाकडी तिकडी होऊन नाही द्यायची. टीप मारताना मात्र एकदम सरळ मारायची आणि दोरे वगैरे ते आहे ते व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं. हे बघा, जो भाग आहे योगपट्टी सॉरी क्रॉसपट्टीचा आणि योगपट्टीचा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि मग एक आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपली सरळ टीप मारून झाली, आपण जो हा पार्ट आहे तो तयार केलेला आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा. म्हणजे जे आपण आतमध्ये जे दुमडून घेतलेलं आहे कापड ते आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. म्हणजे कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो व्यवस्थित तयार होतो. तर अशा पद्धतीने ही जी आहे कटोरीचा जो पुढचा पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला आयपट्टी करायची आहे. तर आयपट्टीसाठी आपल्याला डबल फोल्ड कपडा घ्यायचा आहे. तर डबल फोल्ड कपडा घेतल्यामुळं काय होणार आहे, जे आपले आय ज्या वेळेस आपण कस्टमरचे जे blouse आहे तो blouse जो आहे ना तो आयपट्टीला डबल कपडा असल्यामुळं आयपट्टी आपली व्यवस्थित राहते, म्हणजे लवकर जे आहे फाटत नाही आणि खराबही होत नाही आणि आपल्या ब्लाऊजला लाईफही वाढल्या जाते. याच्यामध्ये जी आयपट्टी जी आहे ती आपल्याला डबल फोल्ड कपडा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आयपट्टीला सुद्धा मी सरळ टीप मारून घेणार आहे.
आणि आपल्याला एक दाबटीपही वरून देऊन घ्यायची आहे आणि अर्धा इंचावर अंतर ठेवायचं आहे. अर्धा इंच अंतर ठेवून आणि मग आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे दोरे आहे आपण कटिंग केली. हे बघा अर्धा इंच मी अंतर घेतलेला आहे, बाहेरून कपडा सोडून दिलेला आहे आणि मग सरळ टीप मारून घ्यायची आहे. ही झाली आपली आयपट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला गळा म्हणजे गळा कसा आहे आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. कस्टमरच्या आवडीनुसार गळा असतो, आपल्या आवडीनुसार नसतो. कस्टमरला किती गळा पाहिजे आहे, तर ह्या कस्टमरचा जो गळा आहे तो समोरील गळा आहे तो 8 इंच आहे, सॉरी 7.75 इंच आहे. तर 7.75 इंचाला आपण अर्धा इंच पाव इंच जे आहे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला गोट करण्यासाठी जो आपला पाव इंच आहे तो फोल्ड होणार आहे. तर अशा पद्धतीने मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि हे बघा आकृती जी आहे ती अशा पद्धतीने गोल काढून घेतली आणि आपला गळा जो आहे तो आपण गोल आकारात कटिंग करून घ्यायचा आहे. आणि आपला गोटसाठी जो आहे कपडा मी जे आपलं गळ्याचा कपडा उरतो, गळा कट करून जो आपण कपडा एक्स्ट्रा काढतो तर मी ते कपडा घेणार आहे. तर बघा त्याची जे आहे मी डबल फोल्ड कपडा आहे तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि मग आपल्याला कटिंग करायची, म्हणजे कटिंग केल्यानंतर आपल्याला जो गोटचा कपडा आहे तो लावून घ्यायचा आहे. म्हणजे बघा मी दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने आपण या कपड्याला जॉईंट करून घेतलेला आहे. आणि मग आपल्याला गोटसाठी सरळ टीप जे आहे, आकार आहे जो गळ्याला गोल आकार आहे, तर गोल आकारामध्ये आपल्याला गळ्याला टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. परत आपल्याला एकदा फोल्ड करून घ्यायचं आणि परत एक कपडा जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि मग संपूर्ण जो गळ्याचा आकार आहे त्या आकारासारखाच गोल गोल आकार देऊन गोल टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. कारण का आपला जो कपडा आहे आपण क्रॉस नाही घेतलेला, कारण का कापड जे आहे शिल्लक नव्हतं, तर क्रॉस कपडा मी घेतलेला नाही आहे. तर गळ्याचं जे कापड आपलं शिल्लक उरतं त्याच कपड्याचा मी गोट तयार करून घेणार आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने जे एक्स्ट्रा कपडा आहे तेही मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि मग हे बघा पाहू शकता अशा पद्धतीने सरळ जी आहे आपली पाव इंचाची पट्टी आलेली आहे. आणि मग आपल्याला गोट जो आहे तो करून घ्यायचा आहे. तो गोट करण्यासाठी सुद्धा आपल्याला एकदम बारीक गोट करायचा आहे. गोट करताना पण आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर आपला गोट जो आहे तो उलटलाही नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोट करायचा आहे.
तर अशा पद्धतीने हा जो आहे आपला कटोरी कटोरी म्हणजे कटोरी ब्लाऊजचा जो भाग आहे पुढचा तो संपूर्ण तयार झालेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.